गुड मॉर्निंग फ्रेंड, कशा आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार. तर चला, मी पण मस्त आहे. तर आपापली काळजी घ्या, काळजी घेणं खूप गरजेचं असतोय. तर आज मी एक मिनी ब्लॉग करत आहे. तर परमवीर आणि साक्षी यांच्या विरुद्ध लोक बोलत आहेत की साक्षीनं बाळाचा सांभाळ केली नाही, साक्षी बाळाला असं झोपवली, साक्षी तशी केली, साक्षी अशी केली. खूप लोक त्यांना ट्रोल करत आहेत. तर भावानो बहिणीनो, मला तुम्हाला एकच बोलायचं आहे. 9 महिने पोटात ठेवून ते मुलाला जन्म दिलेली आहे, बराबर आहे? तर त्याच्या मुलाची काळजी तुमच्यापेक्षा जास्त ते घेणार का तुम्ही घेणार आहे? हां, ते स्वतःच घेणार. आई आहे ते. आई कशीही आई असली, आई आहे ते, बराबर. त्याच्या फॅमिलीमध्ये परमवीरच्या त्याचे भाऊ होते, भाऊजी होती, प्लस तुम्हाला सांगते तिची आई होती, तिची बायको आहे साक्षी, परमवीर आहे. त्यांच्यात खूप प्रेम आहे नवरा बायकोच्यात. वय त्यांचं कमी असलं तरी काय झालं की त्यांना खूप खूप एकमेकांवर प्रेम आहे. आणि एवढं 9 महिने ते पोटात मुलाला ठेवून ते जन्माला घातले म्हणजे ते एक आई आहे, त्याला ते आई आहे, त्याला माहीत आहे आपल्या मुलाला कसं सांभाळ करायचं, काय करायचं काय नाही. तर बघा, मी इथे एक फोटो लावीन साक्षीचं आणि परमवीरचं. का ते किती रडतंय, ते रिक्वेस्ट करतोय की तुम्ही घाण घाण कमेंट करू नका, तुम्ही काही कमेंट करू नका. ते का बोलतोय माहिती आहे? आज त्यांना खूप टेन्शन आहे, आज त्यांच्यावर दुःखाचा आभाळ कोसळला आहे. आज तुम्ही त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, साथ द्यायला पाहिजे. एखाद्याच्या दुःखात जर तुम्हाला साथ द्यायची नसेल तर तुम्ही साथ द्यायची नसेल, त्यांना चांगलं कमेंट करायचं नसेल तर वाईट पण कमेंट तुम्हाला करायला कुणीही अधिकार दिलेला नाही. हा पब्लिक आहे, तुम्ही मान्य आहे, तर पब्लिकच्या हिशोबानंच राहायचं. मी असं सगळ्यांना बोलत नाही आहे की तुम्ही सगळे बोलते म्हणून. रुपयातले 4 ने लोक इतके घंताडे नालायक माणसं आहेत की हसतेत. आता मी सुद्धा व्हिडिओ टाकलेला ना, त्या व्हिडिओच्या खाली येऊन दात काढतात. त्यांच्या घरात अजून कोण मेलेलं नाही, अजून कोण ऑफ झालेलं नाही. त्यांच्या घरात जर कोण ऑफ झालं, कोण मेला, कुणाचा तर एखादा गेला ना, मग त्यांनी बरोबर कळतं त्यांना दुःख म्हणजे काय असतंय, बरोबर आहे ना? तर काही नालायक निर्लज्ज हरामखोर लोक आहेत, माझेसुद्धा व्हिडिओ खाली येऊन दात काढतात. अरे त्याचं बाळ वारलेला आहे, तो ऑफ झालेला आहे, त्यांच्या घरात आज काय चाललंय काय नाही तुम्हाला माहीत आहे का? आहे का? तो मुलगा इतकं रडतोय व्हिडिओ करून, इतकं रडतोय, इतकं रडतोय परमवीर की बोलायचं नाही, इतकं रडतोय तो. तो म्हणतोय मी साक्षीचं फेस बघू शकत नाही, चेहरा त्याचं त्याचं बघितलं की मला रडू येतोय, असा तो मुलगा म्हणतोय. तुम्ही घाण कमेंट करू नका, तुम्ही जास्त त्यांना दुःख आधीच त्यांच्यावर आलेलं आहे, आधीच त्याच्या वडील वारलेले, वडील वारून त्याचे अजून 1 वर्षसुद्धा झालेलं नाही, बरोबर? तर तेव्हापर्यंत त्याचं मूल पण वारला, हां, कन्या तिची. तर आता त्यांना किती मोठं दुःख असेल मला हा बोला तुम्ही. तर तुम्ही लोक जर कुणाला सपोर्ट करत नसाल, चांगले कमेंट करत नसाल, तर त्यांना घाण कमेंट करायला पण तुम्हाला कुणी अधिकार दिलेला नाही.
हे लक्षात आहे. तो रडून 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 बोलताय की तुम्ही असे कमेंट करू नका, असे कमेंट करू नका. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ बघा आणि पुढं ढकला. नाही जर बघायची असली तर सोडून द्या व्हिडिओ त्यांची. त्यांनी का तुम्हाला जबरदस्ती केली का या माझी व्हिडिओ बघाच म्हणून? केलेलं नाही ना. मग तुम्ही लोक का त्यांना त्रास देते? आणि काही लोक माझ्या व्हिडिओखाली पण येऊन कमेंट करून दात काढतात ना, जर माझ्यासमोर असले असते ना तर तुमचे 32 ना तुमच्या घशात घातली असती मी. समजलं का? ते मुलगा रडून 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 सांगतंय की तुम्ही घाण कमेंट करू नका, घाण कमेंट करू नका. हे कमेंट जर साक्षीनं वाचली तर त्याला किती मोठा धक्का बसेल, ती मुलगी डिप्रेशनमध्ये जाईल. किती नालायक लोक आहेत रे तुम्ही लोक, जाऊन त्यांना घाण कमेंट करते. ते आई आहे, वडील आहे, आजी आहे त्या मुलाची, त्यांनी काळजी नाही तुम्ही घेणार होतं का? मग तुम्हाला एवढं माहीत होतं ना की साक्षी बाळाची काळजी घेत नाही, परमवीर बाळाची काळजी घेत नाही, तुम्ही जायचं होतं सांभाळ करायला, चाललं असतं. एवढी तुम्हाला काळजी होती तर जायचं होतं. आधी आपल्या स्वतःच्या घरात काय आहे हे बघा झाकून, मग नंतर लोकांना कमेंट करा. मूर्ख माणसं काय दात काढतायत, काय त्याला जाऊन कमेंट करतायत, तुम्ही बाळाला नजर लागली, हे लागले. अरे त्यांनी यूट्यूब फॅमिली असू दे किंवा इन्स्टा फॅमिली असू दे, आपली फॅमिली म्हणून एक्सेप्ट केलेलं आहे का? म्हणजे ह्या फॅमिलीनं त्यांना सपोर्ट केलेला आहे, शून्यातनं त्यांना वर एवढे वर घेऊन गेलेलं आहे. त्यांनी शून्यात होते, शून्यात. आज ह्या फॅमिलीनं त्यांना इतकं सपोर्ट करून इतक्या वर त्यांना घेऊन गेलेलं आहे. 3-3 4-4 लाखची आयडी आहे त्यांची. त्यांनी यूट्यूबची फॅमिली आणि इन्स्टाची फॅमिली किंवा फेसबुक असू दे त्यांचं, त्यांनी एक आपली फॅमिली म्हणून एक्सेप्ट केलेलं आहे. म्हणून तिने चेहरा त्या बेबीचं रिव्हील केलेलं होतं, बाकीचं काही नाही. त्यांना असं काय वाटलं नाही की आणि नजर हे ते असतोय ना, असं काय नसतंय. सगळ्यांना मुलं आहेत, कोण बिगर मुलाचे नाही आहेत. आणि ज्यांना मुलं नाही त्यांची पण नजर लागते असं बोलते ना, हे सगळं चुकीचं आहे. हे देवाची देण असते, कोणाला मूल द्यायचं आणि कोणाला नाही. आता रस्त्यानं काढते तर हरामखोर बायका काढून रस्त्याला टाकून जातात मुलं. बघते ना मी माझे स्टोरीला व्हिडिओ असतात, कसं कसं मुलं कशात कशात गुंडाळून टाकून जातात. जावा ना तिथं, त्या मुलांना सांभाळ करा. त्या मुलांना आई बा काढून रस्त्यावर टाकून जातात स्वतःची खाससाठी. त्या मुलांना कोणाचा आधार नसतो. तशा मुलांना थोडं बघा, सपोर्ट करा. आहेत तो परमवीर खूप खंबीर आहे तो. त्यांना आता दुखाचा आभाळ कोसळलेला आहे. त्यांना असे कमेंट करू नका तुम्ही. काय पण उठतंय तिला कमेंट करते. तो किती रडतोय, किती रडतोय, रिक्वेस्ट करतोय की तुम्ही अशी कमेंट करू नका, अशी कमेंट करू नका. हां, तरी तुमचं तेच चालू आहे.
एखादा माणूस मरा लागलाय तर त्याला मारूनच टाकायचं का? तो कसं वाचतोय ते नाही बघायचं. ती मुलगी डिप्रेशनमध्ये येईल असे कमेंट बघून. रस्त्यांना लोकं काढून टाकतात ना मुलं, जे आपली स्वतःची खाससाठी, त्या मुलांना घ्या जावा दत्तक, सांभाळ करा त्यांचं, कुठं तर आशीर्वाद लागेल त्या मुलांचं. किंवा कुठं आहेत त्यांचे आई बाबा बघा, हुडकून काढा आणि त्यांचे झिंजा पकडा आणि मारा. स्वतःचे खाससाठी मुलांना रस्त्यावर टाकतात. मी माझी स्टोरीला व्हिडिओ पोस्ट केलेली असते, मुलांना कुठं कुठं काय काय टाकलेलं असतंय ते माहीत आहे का? उगाच बोलताय तोंड आहे म्हणून बोलू नका. देवानं जिभेला हाड दिलेलं नाही म्हणून ते उचलून डोक्याला लावू नका. हरामखोर लोक. चला बाय. चांगले लोक पण आहेत, चांगले कमेंट त्यांना करतात, चांगले सपोर्ट करतात, तर त्यांचं मनापासून आभारी आहे मी. बाय. एवढंच बोलण्यासाठी मी आलेली. काय चुकलं असेल तर सॉरी.